विसर तो न पडावा माझा देवा तुम्हासी, असं संत तुकाराम महाराज का म्हणतात ते आपण आज पाहूयात. प्रभू रामांचं जीवन जर आपण पाहिलं असेल तर त्यांनी कुळाची मर्यादा राखली. त्यांचं रघुकुल जे आहे त्याच्या काही विशिष्ट मर्यादा होत्या. त्या मर्यादेमध्ये प्रभू राम जीवनव्रती राहिले. अखंड जीवन त्यांनी मर्यादेमध्ये चालवलं. म्हणजे कुठलाही प्रसंग उपस्थित झाला तर तो आपल्या कुळाच्या मर्यादेला साजेसा आहे का, अशा रीतीनं ते विचार करत होते. त्यांनी जसं कुळाच्या मर्यादेचं अनुसंधान ठेवलं तसं संत तुकाराम महाराज म्हणतात आपण भगवंतांचं अनुसंधान ठेवा, सतत आठवण ठेवा. का आठवण ठेवली पाहिजे? तर भगवंत हे आपल्या जीवनाचं संचालन करणारे आहेत. आपल्या बुद्धीमध्ये जी चित्शक्ती आहे ती सुद्धा भगवंतांकडूनच आलेली आहे आणि आपल्या हृदयामधून जो आनंद येतो तो सुद्धा भगवंतांकडूनच येत आहे. याची जाणीव आपण सतत ठेवली पाहिजे. आपण या जगामध्ये एकटे नाही, तर ज्याने आपल्याला जन्म दिलेला आहे तो हृदयस्थ नारायण, म्हणजे आपल्या हृदयामध्ये तो कायम वास्तव्य करून आहे. याची सतत जर आठवण ठेवली तर आपलं जीवन नष्टभ्रष्ट होणार नाही. आपली जी कर्म आहेत त्याच्यामध्ये एक एकरसता येईल, एक सुसूत्रता येईल की सतत भगवंतांचं अनुसंधान आहे, भगवंत मला पाहणारे आहेत याची जाणीव जर ठेवली तर त्या कर्मामध्ये सुसूत्रता येते. म्हणजे आज उठून एक केलं, उद्या दुसरं केलं असं होत नाही. जीवन अखंड एक रस होतं. दुसरी गोष्ट म्हणजे विचारांमध्ये सुद्धा एक रसता येते, कारण त्या विचाराला भगवंतांचं अधिष्ठान असतं. कुठला विचार केला तर हा भगवंतांना आवडेल का असा विचार तो भक्त करतो. त्यामुळे त्याच्या विचारामध्ये सुद्धा एक रसता येते. आणि आनंदाच्या बाबतीत सुद्धा तो असा विचार करतो की खरा जो आनंद आहे तो माझ्या हृदयामध्ये जे भगवंत प्रतिष्ठित आहेत त्यांच्यापासून येतोय, असा विचार ज्यावेळी त्याचा पक्का होतो त्यावेळी तो बाहेर उधारीचा आनंद शोधत नाही. उधारीचा आनंद शोधून आपली कशी फसगत झालेली आहे याचा प्रत्येकाला अनुभव आहे. म्हणून साधक जो आहे हा अखंड त्या नारायणाशी अनुसंधान ठेवून असल्यामुळे त्याच्या जीवनातील कर्म, त्याच्या जीवनातला विचार आणि आनंद हा एकाच ठिकाणाहून येतो. त्यामुळे त्याला सा सारखं दुसऱ्यांच्या दारात जावं लागत नाही. एकाच ठिकाणाहून येतो म्हणजे त्याच्या हृदयातूनच येतो, अंतरंगातूनच येतो. यासाठी त्यांची सतत आठवण ठेवायला पाहिजे. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, किंवा विसर न पडावा माझा देवा तुम्हासी.
हे भगवंतांवर ते जबाबदारी टाकतायत, कारण ते भक्त आहेत, त्यांचा भक्ती संप्रदाय आहे. इथे हा धर्ममार्ग नाही, कर्ममार्ग नाही, योग मार्ग नाही, जिथं जीवाचं पौरुष आहे, जिथं आपल्याला काहीतरी करायचं आहे असा मार्ग नाही. हा तर भक्तीचा मार्ग आहे. इथं हा सर्वस्वी देवांच्या कृपेवर अवलंबून आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हण म्हणतात की महाराज देवा, हे तुमच्या कृपेवर आहे की तुम्ही मला तुमचा विसर पडू देऊ नका. ही भक्ताची शरणागती आहे, हा भक्ताचा स्वभाव आहे. त्यामुळं जीवनाचं संचालन करणारा हा ईश्वर असावा आणि तो आहे. ज्यांना त्याचा रोकडा अनुभव नाही त्यांनी श्रद्धा मानून चालावं की साधू संतांनी जे म्हटलेलं आहे की सगळा करता करविता हा ईश्वर आहे. जर अनुभव नसेल तर त्यांच्या वाक्यांवर विश्वास ठेवणं भाग आहे. ज्यावेळी आपल्याला एखाद्या क्षेत्राचं ज्ञान नसतं, समजा मेडिकलचं ज्ञान नाही, तर आपण डॉक्टरवर विश्वास ठेवतो. तसं जर हा करता करविता भगवंत आहे याच्यावर सुरुवातीलाच जरी विश्वास नसला तरी साधू संतांनी शास्त्रांनी जे सांगितलं त्याच्यावर किमान विश्वास ठेवून आपल्याला चालणं क्रमप्राप्त आहे. जसं भगवद्गीतेमध्ये अर्जुन भगवंतांना घेऊन गेला की महाराज माझ्या रथाचं संचालन म्हणजे जीवन रथाचं संचालन तुम्ही करा. अशीच प्रार्थना आपण देवांना केली पाहिजे की माझ्या जीवनाचं संचालन तुम्ही करा. त्यावेळी त्यांच्या अनुसंधानात आपण राहू आणि सतत आपल्याला कळेल की माझ्या जीवनातली कर्म जी आहेत, जो विचार आहे आणि आनंद आहे हा एकाच ठिकाणाहून येत आहे. त्यावेळी आपलं जीवन, आपले कर्म आणि आपला आनंद हा नष्ट होत नाही, हा उधार होत नाही, तर तो एक रस होतो आणि आपल्याला आनंदाची अनुभूती अखंड त्यामध्ये येत राहते. परंतु भक्ती संप्रदाय असल्यामुळे याच्यामध्ये श्री संत तुकाराम महाराज देवाला सांगतात की देवा तुम्ही अशी कृपा करा की तुमचा मला विसर होऊ देऊ नका.